गेलंच. तर नमस्कार मित्रांनो, वर्ग दहावा भाग एक गणित भाग एक, त्याच्यामधलं प्रकरण आपले पहिलं आणि दुसरं पूर्णपणे संपलेले आहेत. प्रकरण तिसरा अंकगणिती श्रेणी ते चालू केलेलं आहे. त्याच्यामधलं सराव संच तीन पॉईंट एक, तीन पॉईंट दोन संपलेलं आहे. तीन पॉईंट दोनमधले पाच क्वेश्चन झालेले आहेत. आज बघायचे आपल्याला सहावा क्वेश्चन, सहा ते दहापर्यंत पाच क्वेश्चन पाहायचे आहेत आज. तर आजपर्यंत जेवढं काही शिकवलेलं आहे ते पूर्ण पद्धती आपण पूर्ण पुस्तक आणि गाईडच्या व्यतिरिक्त शिकवलेले आहेत. तुम्ही चेक करू शकता पूर्ण पद्धत आपली गाईड आणि तुमचं बुक त्याच्या व्यतिरिक्त आणि एकदम सिम्पल आणि बोर्डाला आउट ऑफ मार्क पडणारे अशी पद्धत शिकवलेली आहे. पूर्ण व्हिडिओ चेक करू शकता आणि व्हिडिओ लाईक करा, आवडत असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला एकदम सोप्या भाषेत गणित शिकायला भेटेल. तर त्याच्यामधला आज सराव संच तीन पॉईंट दोनमधला क्वेश्चन नंबर सहावा बघूया लगेच. तर बघा क्वेश्चन नंबर सहा काय म्हणते, तीन अंकी नैसर्गिक संख्या समूहात पाचने भाग जाणाऱ्या संख्या किती आहेत आणि ते शोधायचे. तर बघा आता तीन अंकी म्हटले, तीन अंकी नैसर्गिक संख्या आणि ते पण पाचने भाग जाणार आहे. आता पहिली तीन अंकी संख्या कोणती आहे आपली, शंभर. तर शंभरला पाचने भाग जातोच. आता शंभरच्या पुढची पाच पाचने भाग जाणारी संख्या म्हणजे त्याच्यामध्ये काय करायचं, फक्त पाच ॲड करत जायचं. आता इथे किती येईल, एकशे पाच, तिसरी संख्या एकशे दहा, त्याच्यानंतर एकशे पंधरा, अशी शेवटची तीन अंकी संख्या कोणती आहे, नऊशे नव्याण्णव. मग पण आपल्याला पाचने भाग जाणारी पाहिजे, म्हणजे शेवटची संख्या तुमची काय येईल, नऊशे पंच्याण्णव येईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला फक्त त्याच्यामध्ये काय काढायचं, तुम्हाला एकूण संख्या किती आहे, एकूण संख्या म्हणजेच तुम्हाला फक्त यांची किंमत फाइंड आउट करायची आहे. तर यांची किंमत फाइंड आउट करण्यासाठी बघा आपल्याला फॉर्म्युला वापरायचा टी एनचा. आता इथं अगोदर एची किंमत लिहून घ्या शंभर आणि डीची किंमत काय येईल, डीची म्हणजे प्रत्येक संख्यामध्ये डिफरन्स कितीचा आहे, पाचचा, आणि तुम्हाला टी एन म्हणजे शेवटची संख्या किती आहे, नऊशे पंच्याण्णव. तर यांची किंमत फाइंड आउट करायची तुम्हाला. टी एनचा फॉर्म्युला काय सांगतो, A plus N minus one D. A किती आहे बाबा, शंभर, अधिक एन फाइंड आउट करायचं आहे, डी किती आहे पाच आणि टी एन किती आहे नऊशे पंच्याण्णव. तर बघा इकडं शंभर अधिक पाच एन वजा पाच नऊशे पंच्याण्णव, शंभर मायनस पाच पंच्याण्णव अधिक पाच एन. आता इकडे पंच्याण्णव इकडे येऊन काय होईल, मायनस होईल, नऊशे पंच्याण्णव मायनस पंच्याण्णव बरोबर पाच एन. आता काय राहील, नऊशे भागिले इकडलं गुणाकारातलं पाच इकडे येऊन काय होईल, भागाकारामध्ये जाईल. तर पाच एक पाच, पाच एक पाच, चार उरले, पंचाअठ्ठेचाळीस शून्य. उत्तर किती आलेलं आहे तुमचं यांचं, एकशे ऐंशी.
तर तुम्हाला एकूण पाचने भाग जाणाऱ्या तीन अंकी संख्या हे एकूण एकशे ऐंशी असतील. तर त्याच्या पुढे सहावं गणित बघा, त्याच्या खाली लिहा पाचने भाग जाणाऱ्या एकशे ऐंशी तीन अंकी संख्या आहेत. त्याच्या पुढे सातवं गणित बघू आपण लगेच. बघा सातवं गणित काय म्हणते, तिकडे ब्लॅक पेन आणले. सातवं गणित, एका अंकगणित श्रेणीचे अकरावे पद हे सोळा आहे. आता अकरावे पद म्हटल्यानंतर काय आहे ते T eleven equal to sixteen. त्याच्यानंतर एकवीसवे पद हे एकोणतीस आहे, एकवीसवे पद हे एकोणतीस आहे. तर टी एक्केचाळीस काढायचे तुम्हाला, तर टी एक्केचाळीस फाइंड आउट करायचं आहे. तर बघा आता अगोदर या फॉर्म्युल्यानंतर तुम्हाला किमती ठेवून डीची किंमत काढावी लागेल आणि एची किंमत काढावी लागेल, त्याच्यानंतर तुम्हाला टी एक्केचाळीस भेटेल. तर बघा इथं काय करायचं आधी टी एनच्या फॉर्म्युल्यामध्ये दोन इक्वेशन तयार होतात, एक अकराचा आणि एक एकवीसचा. तर बघा टी एन बरोबर ए प्लस एन वजा डी. तर अगोदर टी इलेवनची किंमत ठेवा, ए प्लस एनची किंमत किती आहे अकरा, हे डी जसाच तसा, ए अधिक दहा, अकरामधून एक गेला किती उरला दहा डी. हा झाला इक्वेशन नंबर एक. त्याच्यानंतर टी एकवीसची किंमत ठेवा, ए प्लस एनची किंमत एकवीस डी म्हणजेच ए अधिक वीस डी, हे इक्वेशन नंबर दोन. तर आता इक्वेशन एक आणि दोन यांची काय करायचं तुम्हाला वजाबाकी, तर करा वजाबाकी, ए अधिक दहा डी ते सोळा आहे आणि इथं टी एकवीस किती आहे एकोणतीस बरोबर सोळा, आणि इथं दुसरं इक्वेशन काय ए अधिक वीस डी बरोबर एकोणतीस. तर वजाबाकी करा यांची, हे ए ए कटलं, वीसमधून दहा गेले दहा डी, कारण मायनस, कारण छोट्या संख्येतून मोठी संख्या वजा करत आहोत. इथं पण उत्तर मायनसमध्ये येईल कारण सोळामधून एकोणतीस वजा करायचं आहे. तर बघा नऊमधून सहा गेले तीन उरले, दोनमधून एक गेला एक, म्हणजे डी बरोबर काय येईल मायनस तेरा छेद मायनस दहा. तर बघा आता डीची किंमत म्हणजेच मायनस मायनस काय होईल प्लस, डी बरोबर तेरा छेद दहा ही किंमत समीकरण एक मध्ये ठेवा, समीकरण एक मध्ये ठेवा. समीकरण एक काय सांगतं, ए अधिक दहा डी बरोबर सोळा, ए अधिक दहा गुणिले तेरा छेद दहा बरोबर सोळा. हे दहा दहा कटलं, काय राहिलं मग ए बरोबर सोळा वजा तेरा, कारण इथं कसं आहे प्लस तेरा आहे, इकडे जाऊन काय होईल ते मायनस होईल, म्हणजे सोळा वजा ती तेरा तीन आलं. आता तुम्हाला किंमत भेटलेली आहे ए, ए बरोबर तीन, डी बरोबर तेरा छेद दहा. तर तुम्हाला काय काढायचं आहे बाबा, टी एक्केचाळीस फाइंड आउट करायचं आहे. तर ठेवा फॉर्म्युल्यामध्ये किंमत ए अधिक एन वजा डी, ए किंमत किती आहे तीन, अधिक एनची किंमत किती आहे फोर्टी वन मायनस वन आणि डी किती आहे तेरा छेद दहा. टी फोर्टी वन तीन अधिक किती आलं बाबा चाळीस गुणिले तेरा छेद दहा, हे शून्य शून्य कटलं, तीन अधिक तेर चौक बावन्न, तेरा गुणिले चार किती येते बावन्न, तीन अधिक बावन्न बरोबर किती येईल मग पंचावन्न. तर तुम्हाला टी फोर्टी वन म्हणजे टी एक्केचाळीस पद काय भेटेल तुम्हाला पंचावन्न. तर हे झालं तुमचा सातवा क्वेश्चन, लिहून घ्या. एक्केचाळीसवे पद भेटलेलं आहे तुम्हाला पंचावन्न. तर त्याच्यानंतर लगेच आठवा क्वेश्चन बघू. त्याच्यामध्ये आठवा क्वेश्चन बघा काय सांगताय, अकरा आठ पाच दोन या अंकगणिती श्रेणीत मायनस एकशे एकावन्न ही संख्या कितवे पद आहे. मायनस एकशे एकावन्न हे कितवं पद आहे म्हटलेलं आहे. तर आपल्याला तिथं तुम्हाला किंमत कशाची दिलेली आहे टी एन, टी एनची किंमत दिलेली आहे आणि तुम्हाला एनची किंमत फाइंड आउट करायची. तर लक्ष द्या, ए बरोबर टी वन बरोबर अकरा आणि त्याच्यानंतर तुम्हाला टी एनची किंमत दिलेली आहे मायनस एकशे एकावन्न आणि डीची किंमत काय येईल एट मायनस इलेवन म्हणजेच मायनस थ्री, आणि इथं पण पाच मायनस आठ बरोबर मायनस थ्रीच येणार आहे. तर ठेवा टी एनचा formula A plus N minus one D, T एनची किती आहे किंमत एकशे एकावन्न एची किंमत किती आहे तुमची? अकरा अधिक एनची किंमत फाइंड आउट करायची आहे तुम्हाला आणि डीची किंमत आहे मायनस तीन. तर बघा अकरा त्या कंसाला तीन मायनस तीनने गुणाकार करायचे, मायनस तीन एन हे मायनस मायनस प्लस तीन एक तीन, बरोबर. इथं काय होईल मग, हे अकरा प्लस तीन किती होईल? चौदा मायनस तीन एन. आता हे मायनस हे प्लस इकडे येऊन काय होईल? मायनस होईल, बरोबर मायनस तीन एन. तर मायनस मायनस काय होईल इथं? प्लस चार आणि एक पाच, पाच आणि एक सहा आणि हे एकला एक, पण मायनस होईल इथं, कारण मोठ्या संख्येला मायनसचे चिन्ह आहे म्हणून मायनस. आता हे गुणाकारातलं तीन इकडे येऊन काय होईल? भागाकारामध्ये जाईल. तीन एक तीन, तीन पाच पंधरा, किती उरलं एक, तीन पाच पंधरा, मायनस मायनस काय झालं? प्लस, एन बरोबर पंचावन्न. तर एन बरोबर पंचावन्न. तर मायनस एक्कावन्न दिलेल्या अंकगणित श्रेणीतील मायनस एकशे एक्कावन्न हे पद हे सॉरी ही किंमत पंचावन्न पद असेल. या प्रकारे तुम्ही हे गणित सोडू शकता. तर लिहून घ्या, लगेच नववं गणित पाहू. बघा नववं गणित काय म्हणतंय, दहा पासून दोनशे पन्नास पर्यंतच्या नैसर्गिक संख्यापैकी किती संख्या चारने विभाज्य आहेत? दहा पासून ते दोनशे पन्नास पर्यंत दिलेल्या एकूण संख्या जे काही नैसर्गिक आहेत पण त्या संख्येला चारने भाग जाईल अशा संख्या किती आहेत ते काढायचे आपल्याला. तर बघा दहा पासून दोनशे पन्नास, आता दहा पासून दोनशे पन्नास म्हटल्यानंतर पहिली संख्या कोणती येईल? चारने भाग जाणार आहे. दहाला चारने भाग जात नाही, अकराला जात नाही. नंतर कोणती आहे? बारा, नंतर सोळा, नंतर वीस, नंतर चोवीस, असं कुठंपर्यंत म्हटले त्यांनी? दोनशे पन्नास. दोनशे पन्नासला पण चारने भाग जात नाही. त्याच्यानंतर दोनशे एकोणपन्नास, त्याला पण चारने भाग जात नाही. राहिली कोणती? दोनशे अठ्ठेचाळीस. तर त्याच्यामध्ये तुम्हाला एकूण संख्या किती आहेत ते काढायचे, म्हणजेच एनची किंमत फाइंड आउट करायची. अगोदरच्याच गणितासारखं आहे, सातव्या गणितासारखं.
तर बघा, ए बरोबर बारा, डी बरोबर ऑलरेडी माहिती आहे आपल्याला, सगळ्या संख्यामध्ये कितीचा फरक असणार आहे, चारचा. आणि एनची किंमत फाइंड आउट करायची म्हणजे टी एन किती आहे तुमचा दोनशे अठ्ठेचाळीस. त्याच्यानंतर T N equal to A plus N minus one D. A किती आहे बारा अधिक एनची किंमत माहीत नाही, डी किती आहे चार आणि इकडे किती आहे दोनशे अठ्ठेचाळीस बरोबर बारा अधिक चार एन वजा चार दोनशे अठ्ठेचाळीस, दोनशे अठ्ठेचाळीस बारा वजा चार आठ अधिक चार एन, हे प्लस आठ इकडे येऊन काय होईल मायनस आठ होईल, दोनशे चाळीस बरोबर चार एन, दोनशे चाळीस हे गुणाकारातलं चार इकडे येऊन भागाकारामध्ये जाईल, चार एक चार, चार सक चोवीस, शून्यला शून्य साठ, म्हणजे एन किती आलेलं आहे तुमचं साठ. तर दहा ते दोनशे पन्नास मध्ये नैसर्गिक संख्या आणि ज्याला चारने भाग जाणारे असेल तर एकूण संख्या किती असतील तुमच्या साठ. तर अशा प्रकारे एकदम सोप्या भाषेमध्ये आणि शॉर्टकट आणि बोर्डाला आउट ऑफ मार्क देऊन जाणारी पद्धत लिहून घ्या. शेवटचं गणित आहे आपलं दहावं. दहावं गणित का म्हणते बघू लगेच. सतरावे पद दहाव्या पदापेक्षा सातने जास्त आहे. तर बघा आता, आता हे सतरावं पद आहे. सतरावं पद म्हणजे आपण यांची किंमत सतरा ठेवतो आणि काय म्हटलेलं आहे त्यांनी, दहाव्या पदापेक्षा सातने अधिक आहे. तर आता हे टी एन आणि टी टेन मध्ये कितीचा फरक आहे, दोघांमध्ये सातचा फरक आहे, म्हणजे याच्यापेक्षा हे सातने अधिक आहे, म्हणजे दोघांमधला डिफरन्स कितीचा आहे तुमचा सातचा. तर सामान्य फरक काढायचा आहे तुम्हाला. तर सामान्य फरक काढत असताना कसं करायचं, दोन्ही साईडला फॉर्म्युले ठेवून द्या आधी, टी सतरा आणि टी टेन बरोबर सेवन. हा टी एन म्हणजे तिथे किती आहे टी सतरा आणि ह्या टी टेन बरोबर सात. आता ह्याच्यामध्ये एचं हे टी एनचा आणि ह्याच्यामध्ये टी एनचा फॉर्म्युला ठेवून द्या. हे किती आहे A plus N minus one D minus A plus N minus one D equal to seven. आता इथे ए ए काय होतंय कटते, इथे एनची किंमत किती आहे बाबा सतरा वजा एक बरोबर डी मायनस इथे एनची किंमत किती आहे दहा वजा एक डी बरोबर सेवन, सोळा डी वजा दहामधून एक गेला नऊ, डी बरोबर सात. सोळा वजा नऊ किती होईल? सात D, seven D equal to सात भागिले सात. डी इक्वल टू किती आलेलं आहे मग? एक. एकदम सिंपल. एनची किंमत ठेवलं ॲज it is, फक्त काय केलं, टी एनचा फॉर्म्युला ठेवला, इथं पण टी एनचा फॉर्म्युला ठेवला. टी सतरा दिलेला आहे आणि टी टेन दिलेला आहे. हे सतरा म्हणजे एनची किंमत आणि हे दहा म्हणजे एनची किंमत. ॲज it is सतरा वजा एक आणि इथंच फॉर्म्युला ठेवल्यानंतर काय झाला, हा प्लस ए आणि हा मायनस ए कटून गेलं, राहिलं काय सतरा वजा एक आणि इथं राहिलं काय दहा वजा एक. सतरा वजा एक सोळा, दहा वजा एक नऊ, सोळा वजा नऊ सात आणि हा गुणाकारातला सात पुढे जाऊन काय झाला भागाकारामध्ये झाला, डी बरोबर एक. तर अशा प्रकारे तुमचा सराव संच तीन पॉईंट दोन संपतो इथं आणि तीन पॉईंट तीन चालू करायचं आहे उद्याला. त्याच्या अगोदर आपल्याला काही बेसिक गणितं घ्यायचे आहेत. बेसिक गणितं म्हणजे तिथं तुम्हाला तीन पॉईंट तीन हा एन पदांची टोटल बेरीज करायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला एक फॉर्म्युला आहे ते पाठ ठेवायचं आहे. S N equal to N divided by two, two A plus N वजा वन डी, हा फॉर्म्युला तुम्हाला पाठ ठेवायचा आहे. आणि तीन पॉईंट तीन सराव संच हा याच फॉर्म्युल्यावर आधारित आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काही गणितं दिलेले आहेत ते सॉल्व्ह करायचे आहेत. आणि हा एक फॉर्म्युला आहे याच्यामध्ये ऑरमध्ये S N equal to N A plus N minus one D, sorry N multiply N minus one D, या दोन्हीपैकी एक फॉर्म्युला यूज करून तुम्हाला गणितं सोडवायचे आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला टोटल बेरीज दिलेली असते आणि ते बेरीज काढण्यासाठी हा एस एनचा फॉर्म्युला यूज करायचा असते. त्याच्यामध्ये तुम्हाला काही सॉल्ड गणित आहेत सोडून बघा आणि उद्या डायरेक्ट सराव संच तीन पॉईंट तीन हा चालू केला जाईल आपल्याला. तोपर्यंत धन्यवाद.